नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये पनीर मसाल्याची रेसिपी आहे, पण ती थोडी वेगळ्या पद्धतीची आहे. त्याच्यासाठी मी काय केलं, चार मोठे कांदे घेतलेले आहेत आणि आता ते उभे आपण जाडसर स्लाइसमध्ये कापून घ्यायचे आहेत आणि सात आठ काजू घेतलेले आहेत मी, अद्रक घ्यायचं, लसूण आणि हिरवी मिरची घ्यायची. सगळ्यात आधी कढईमध्ये मी फक्त दोनच चमचे तेल घातलेले आहे, त्याच्यामध्ये हे कांदे घालायचे आहेत आणि मीठ घालायचं चवीपुरतं. दोन मिनटं परतून घ्यायचे कांदे, जास्त गोल्डन ब्राऊन करायचे नाही आहेत. त्याच्यामध्येच आता आपण हिरव्या मिरच्या, काजू, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही मिळून मी एक वाटी बरोबर घेतलेले आहे. ते पण एक सेकंदासाठी आपण याच्यामध्ये परतून घ्यायचे आणि लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि ह्याला बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची. आपण नेहमी ज्या पद्धतीने करतो त्यावेळेस नेहमी आपण तोच तोच मसाला आणि रेड ग्रेव्ही घेत असतो. आता थोडी वेगळी पद्धत आहे. आता पॅनमध्ये मी परत दोन चमचे तेल घातले आणि थोडंसं मीठ लावून हे पनीर आपण थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आता काढून घेतलं आहे मी. आता दुसऱ्याच कढईमध्ये तेच तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मोठी विलायची घेतली आहे, एक तेजपत्ता, जिरं, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन काळी मिरी घेतलेले आणि ही फोडणीमध्ये घातले आणि लगेच आपण जो वाटलेला मसाला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. पूर्ण भाजी करण्यासाठी तेलाचा वापर खूप कमी घेतलेला आहे मी. आता हळद घालायची अर्धा चमचा, जिरापूड, धनापूड एक एक चमचा घालायचा आहे. मसाला परतून घ्यायचा आहे. मी चमचा खूप छोटा वापरला आहे, तेलाचं प्रमाण पण खूप कमी आहे आणि दोन मोठे चमचे याच्यामध्ये घट्ट दही घालायचे आणि व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा. आणि याच्यामध्ये चवीपुरतं तुम्हाला जशी ग्रेव्हीची क्वांटिटी हवी आहे तसं मी आता याच्यामध्ये फक्त अर्धी वाटी पाणी घातले आणि अर्धा चमचा मिरची पूड घालायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जो आपण पनीर फ्राय करून घेतला तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि अगदी दोन सेकंद झाकण ठेवायचं आहे याच्यामध्ये आणि एक वाफ आली की लगेच पनीर तयार आहे. वरनं जर तुम्ही जिरा आणि लाल मिरची आणि बटरचा जर फोडणी दिली तर अजूनच खूप छान लागेल. पण मी थोडं तेल, तूप, बटरचा वापर याच्यामध्ये कमी केलेला आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.